नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सोमेश्वर करंजे या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आकांक्षा किशोर हुंबरे या महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागामार्फत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून त्यांची नुकतीच निवड झालेली आहे. या निमित्ताने आपण त्यांचा जो काही प्रवास आहे तो जाणून घेणार आहोत. नमस्ते मॅडम.
माझे नाव आकांक्षा किशोर हुंबरे. आमचं मूळ गाव करंजे इथे आहे आणि आम्ही करंजेपूल सोमेश्वर नगर इथे राहतो.
तुमचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
माझे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजेपूल इथे झाले. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण सोमेश्वर विद्यालय सोमेश्वर नगर या ठिकाणी झाले. त्याच्यानंतर 11वी 12वी माझी MS Kakade college Someshwar Nagar इथे झाले. त्याच्यानंतर इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेण्यासाठी मी Vidya Pratishthan college of engineering इथे होते. तिथं माझं सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट झालं.
तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी आई, वडील, माझा छोटा भाऊ इन्फोसिसमध्ये आहे जॉबला आणि आजी असते.
त्यांचे तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल थोडक्यात काय सांगाल?
माझे वडील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरकरवाडी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. माझी डिग्री सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये झाली आहे, BE civil.
मग पुढं काय केलं त्यानंतर?
त्याच्यानंतर मी आमच्या आईवडिलांची इच्छा होती की आणि माझी पण अशीच इच्छा होती की प्रशासकीय सेवेमध्ये जावं. त्याच्यामुळे मी कंटिन्यू पास झाल्यापासून मी याचाच अभ्यास केला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा. त्याच्यानंतर मग ही एक्झाम माझी आता डिसेंबर 2023मध्ये माझी जलसंपदाची एक्झाम झाली. त्याच्या थ्रू मग माझं सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणून selection झालं.
तुम्ही तिथं अभ्यास कशा पद्धतीने केला?
स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी मी या सोमेश्वरमधील स्वामी विवेकानंद अभ्यासिकेमध्ये होते. त्याच्यानंतर कृष्णाली लायब्ररीमध्ये पण होते थोडे दिवस. त्याच्यानंतर मग मी पुण्याला गेले स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठीच. त्या ठिकाणी मी न्यू सावित्री अभ्यासिकामध्ये होते शास्त्री रोडला.
त्या ठिकाणी अभ्यास कशा पद्धतीने केला? तुमचं शेड्यूल कसं होतं?
शेड्यूल म्हणजे आम्ही सकाळी 7 वाजताच मी लायब्ररीमध्ये जायचे. 7 ते मग रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही लायब्ररीमध्येच अभ्यास करायचो.
किती वेळ अभ्यास साधारण करायचा?
दिवसातून 12 तास तरी व्हायचे अभ्यास आमचा.
कशा पद्धतीने अभ्यास करायचा?
अभ्यास म्हणजे आम्ही सेल्फ अभ्यास, सेल्फ स्टडीज केला आहे आधीपासूनच, बुक्स वगैरेमधून आणि सोबत माझे होते मित्र वगैरे, मित्रमैत्रिणी लायब्ररीमधले, त्यांनी पण खूप मार्गदर्शन केलं. जास्त माहिती झाली पुण्यामध्ये गेल्यावरती अजून.
मग तिथं तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं या परीक्षेसाठी?
या परीक्षेसाठी मार्गदर्शन म्हणजे सोबत माझ्या लायब्ररीमध्ये जे होते ते पण माझ्यासारखा अभ्यास करत होते सिव्हिलचा आणि त्यांनी खूप मार्गदर्शन केले.
मग तुम्ही ह्या यशाचं श्रेय कोणाला द्याल?
यशाचे श्रेय म्हणजे माझे आईवडील, शिक्षक माझे आणि माझे मित्रमैत्रिणी.
आता जे नवीन मुलं वेगवेगळ्या परीक्षांसाठी अभ्यास करतायत त्यांना तुम्ही थोडक्यात काय मार्गदर्शन कराल, काय संदेश द्याल, कशा पद्धतीने अभ्यास करावा, काय करावं, काय करू नये याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
म्हणजे म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये जे मुलं उतरणार आहेत की ते स्पर्धा परीक्षा देऊ इच्छित आहेत आणि सुरू आहे, असं मी त्यांना हे सांगू इच्छिते की म्हणजे आपला म्हणजे कॉलेजमध्ये आपण किती हुशार आहे हे काही मॅटर गोष्टी करत नाही. त्याच्यानंतर आपल्याला सर्वांना म्हणजे अभ्यास खूपच करावा लागतो. म्हणजे मनात जर इच्छा असेल तर जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आपण आपल्याला जे पाहिजे ते मिळवू शकतो. इतकंच मी सांगू इच्छिते.
फोनचा वापर कितपत करावा, काय वाटतंय?
आणि मी मोबाईलच्या वापराविषयी पण हे सांगू इच्छिते की जर मोबाईलचा वापर आपल्याला म्हणजे लेक्चर बघायचे तर मोबाईलचा वापर करावा. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज सॉल्व करायच्या असतात, त्याच्यासाठी मोबाईलचा वापर करावा. म्हणजे बाकी गोष्टींसाठी मोबाईलचा वापर म्हणजे करूच नाही का, त्याच्यामध्ये टाईम पण तेवढाच जातो. त्यापेक्षा तोच टाईम म्हणजे चालता बोलता जरी आपण म्हणजे चालत असलो रोडवरून वगैरे थांबलो असतो कुठं तरी त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज वगैरे सॉल्व करणे, क्वेश्चन्स असतात टेलिग्रामला वगैरे ते सॉल्व करणे, याच्यामध्ये या कामासाठी मोबाईल जर यूज केला ना तरी चांगलंच आहे.
सर, तुम्ही आकांक्षाचे वडील ना?
हां, हो.
आपलं नाव सांगा.
माझं नाव किशोर जयसिंग हुंबरे.
काय करता आपण?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरकरवाडी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे.
बरं, आकांक्षा मॅडमचा निकाल तुम्हाला कसा कळाला आणि तो कळाल्यानंतर तुमची काय भावना होती?
तो निकाल जवळजवळ मला वाटते त्या दिवशी रात्रीच्या 11 वाजता लागला आणि निकाल लागल्या लागल्या मला खूप आनंद झाला की आपली मुलगी प्रशासकीय सेवेत गेली.
आकांक्षाच्या स्वभावाबद्दल आणि अभ्यासाबद्दल काय सांगाल थोडक्यात?
तसं बघितलं तर आकांक्षा नेहमी बऱ्याच वेळा आजारी असायची, पण आजारी असताना सुद्धा तिनं आजारपणाचा विचार न करता तिनं चिकाटीनं भरपूर अभ्यास केला आणि त्यामुळेच हे यश मिळालेलं आहे.
तुम्हाला जे पद पाहिजे होतं ते पद तिने मिळवलं का?
हां, हेच पद पाहिजे होतं आम्हाला की सिव्हिलची ती डिग्री झाली होती आणि सिव्हिलमध्येच तिला असं पद मिळावं अशी इच्छा होती आणि सिव्हिलचंच पद मिळालं.
करिअर करायचं. तुम्ही आता तिच्या यशाबद्दल खुश आहात?
हां हां, नाही, खुश आहे मी आता. हां हां, चांगल्या प्रकारे खुश आहे मी आता.
ठीक.
आमची मुलगी ह्या पदावर गेली, अशीच गावातील सुद्धा आमच्या इथं राहतो तिथली सुद्धा मुलांनी असंच यश मिळावं असं मला वाटते.
आकांक्षा मॅडमचा निकाल तुम्हाला कधी कळाला आणि त्यानंतर तुमची काय भावना होती?
आकांक्षाचा निकाल आम्हाला 31 तारखेला रात्री 11 वाजता कळाला. तिचा निकाल त्या दिवशी लागणार होता, तो दुपारपासूनच आम्ही निकालाची वाट बघत बसलो होतो. 2 वाजता पुणेचा निकाल लागला. मग नंतर उशिरापर्यंत कुठला रिझल्ट आला नाही आम्हाला हिचा तरी. आणि मग नंतर 11 वाजता तिचा रिझल्ट लागला आणि तिने मग मला सांगितलं, आम्ही होतो इथंच, फोन वाटच बघत होतो रिझल्ट लागण्याची, काय होतं याची काळजी पण होती. आणि तिचा 11च्या नंतर रिझल्ट लागला. मग तिने सांगितलं, मम्मी आलं लिस्टला नाव म्हणून.
ते ऐकून आम्हाला खूप आनंद झाला. आमच्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या हुंबरे कुटुंबातली ती पहिलीच मुलगी आहे जी एवढ्या मोठ्या प्रशासकीय सेवेत दाखल झाली आहे. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.